पार्वती पते हर हर महादेव. जय जय श्रीराम.
राजकीय वर्तुळातून महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. Nashik लोकसभेच्या मैदानात संन्यासी महंतांची एंट्री. 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज यांनी केली घोषणा. नवयुगाचा नवविचार, नवयुगाची नवी सुरुवात असा नारा देत महंत सिद्धेश्वरानंद मैदानात. शांतिगिरी महाराज व महंत सिद्धेश्वरानंद महाराज लढविणार लोकसभा. निवडणुकीत साधू महंतांच्या एंट्रीने राजकारण्यांनी घेतली धास्ती. त्र्यंबकेश्वर येथील 10 आखाड्याने दिला महंत सिद्धेश्वरानंद यांना पाठिंबा.